नमस्कार, तुम्ही पाहत आहात आरोग्यदूत न्यूज. कोलकाता येथील शिकाऊ महिला डॉक्टरवर अत्याचार करून तिची अमानुष्य हत्या केल्याची घटनेचा निषेध म्हणून पाचोरा डॉक्टर्स असोसिएशनच्या वतीने प्रशासनास निवेदन देण्यात आले. पाचोरा डॉक्टर्स असोसिएशनने पाळला एक दिवसीय कडकडीत बंद. कोलकाता बंगाल येथील महिला शिकाऊ डॉक्टरला नराधमानी अमानुष्यपणे अत्याचार करून तिची निर्घृण हत्या केल्याची घटना कोलकाता येथे घडली असून त्याच्या निषेध म्हणून आज सतरा ऑगस्ट रोजी एक दिवसीय बंद पाळण्यात आला. या घटनेचा पाचोरा डॉक्टर्स असोसिएशनच्या वतीने आज दिनांक सतरा ऑगस्ट रोजी अकरा वाजता पाचोरा प्रांत अधिकारी यांना निषेधाचे निवेदन सादर करण्यात आले. या निवेदनानुसार लेखी वैद्यकीय क्षेत्रात कार्यरत असलेले डॉक्टर आणि पॅरामेडिकल कर्मचारी अहोरात्र रुग्णसेवा करत असतात. स्वतःच्या जीवाचा आणि कुटुंबाची पर्वा न करता रुग्णसेवा हाच त्यांचा जीवनाचा उद्देश असतो. परंतु कोलकाता येथील घडलेली घटना अतिशय निंदनीय असून एका शिकाऊ डॉक्टरावर नराधमानी अत्याचार करून तिची हत्या करण्यात आली. हे कृत्य फक्त निंदनीय नसून संतापजनक आहे. रुग्णसेवा करणाऱ्या आरोग्यदूत देशात सुरक्षित राहत नसतील तर सेवा आणि संस्कार या गोष्टीवरचा जनतेचा विश्वास टिकणार नाही. या घटनेचा उच्चस्तरीय चौकशी लवकरात लवकर पूर्ण करून अशा नराधमांना शासन करावे, जेणेकरून अशा घटना देशात घडणार नाहीत. आमच्या निवेदनाची आणि मागणीची पूर्तता न झाल्यास पाचोरा डॉक्टर्स असोसिएशनच्या वतीने पाचोरा तालुक्यात सर्व वैद्यकीय सेवा आणि आस्थापने बंद ठेवण्यात येतील. परिणामी निर्माण होणाऱ्या परिस्थितीला सरकार जबाबदार असेल, अशीही मागणी पाचोरा डॉक्टर्स असोसिएशनने या निवेदनाद्वारे केला आहे. डॉक्टर्स असोसिएशनने या घटनेच्या तीव्र शब्दात निषेध केला असून या घटनेतील संबंधित तेथील स्थानिक नराधम आणि त्यांच्या सहकार्याने त्वरित त्यांच्यावर कठोर कठोरात कठोर पाऊल उचलावे अशी मागणी निवेदनात केली आहे. निवेदन देत देतेवेळी असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर भरत पाटील, सचिव डॉक्टर अतुल पाटील, डॉक्टर हर्षल देव यांच्यासहित पाचोरा शहरातील सर्व डॉक्टर्स, मेडिसिनचे संचालक आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भगिनीने जिच्यावर जो अत्याचार झाला आणि तिला आपला जीव गमवावा लागला, तर त्या भगिनीने कंटिन्यू छत्तीस तास ड्युटी केलेली होती. छत्तीस तास एक महिला भगिनी छत्तीस तास सेवा देऊन ज्यावेळेला तिला त्रास व्हायला लागला, ती थोडा आराम करायसाठी गेली आणि तिच्यावरती हा प्रसंग ओढवला. तर सरकारने याच्यात गांभीर्याने थोडं लक्ष देऊन ह्या लोकांकडून इतकं कामाचा ताण त्यांच्यावरती लोड देऊ नये, ही एक आमची शासनाकडे एक मागणी राहील आणि त्या भगिनीला लवकरात लवकर न्याय मिळावा ही एक आमची शासनाला विनंती राहील.
याच्या पुढे याच्या पुढे जर काय कसं जर न्याय भेटला नाही तर पुढे काय करणार?
जर न्याय नाही भेटला तर मग आमच्या आता असोसिएशनचा किंवा आमचे I M A वरतून निर्णय येईल, ते याच्या पुढे मग ते कडक आंदोलन
बेमुदत बंद ठेवा. हम्म.
सर कोण
स्वीकारण्यात गेलेली.
देशव्यापी संघटना आहेत आमच्या.
देशव्यापी संघटना आहे. आज हे देशव्यापी आंदोलन आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून आम्ही आज इथे या बंदचं हे केलेलं आहे.
म्हणजे आजच्या दिवसच बंद आहे का?
आजचा दिवस आज सकाळी सहा ते उद्या सकाळी सहापर्यंत.
उद्या सकाळ सहापर्यंत.
हो, सोळा सकाळी सहा ते सतरा इमर्जन्सी पेशंट घेतले जाते.
आणि इमर्जन्सी पेशंट घेणार की नाही? घेतले जातील ना?
हो,
अत्यावश्यक सुविधा चालू आहेत,
अत्यावश्यक आहे.
फक्त जनरल ओपीडी जी आहे ती बंद राहील, अत्यावश्यक सेवा चालू राहील.
फक्त ओपीडी बंद केलेली.
चला
आज आम्ही सगळे पाचोरा डॉक्टर्स असोसिएशन सदस्य, पदाधिकारी या ठिकाणी अमानुष पद्धतीने आमच्या एका डॉक्टर भगिनीला कोलकाता आरजीकर मेडिकल कॉलेजमध्ये ज्या पद्धतीने तिच्यावरती अत्याचार झाले, तिची हत्या झाली, त्याचा निषेधार्थ म्हणून आज आम्ही इथं सगळे पाचोरा डॉक्टर असोसिएशन सदस्य आणि पदाधिकारी जमलेलो आहोत. डॉक्टरांवरती वेळोवेळी होणारे अत्याचार, डॉक्टरांचे सुरक्षेचा मुद्दा, या सगळ्या मुद्द्यांवरती आज आम्ही निषेध करण्यासाठी आणि आमच्या मागण्या मांडण्यासाठी आम्ही इथं प्रांताधिकारी आणि तहसील कार्यालयात आलेलो आहोत. डॉक्टरांना आज पूर्ण दिवस आम्ही हा सतरा तारखेला ओपीडी बंद ठेवून, म्हणजे उद्या सकाळी सहा वाजेपर्यंत आम्ही या ओपीडी बंद ठेवलेल्या आहेत. आणि जे आमचे डॉक्टर बांधव वेगवेगळ्या मेडिकल कॉलेजेसमध्ये आपली सेवा देत आहेत, त्याच पद्धतीने आपल्या हॉस्पिटल्समध्ये सेवा देत आहेत, त्यांचा सुरक्षेचा मुद्दा सरकारने लवकरात लवकर मार्गी लावावा आणि आमच्या भगिनीला न्याय द्यावा. त्या घटनेला घडून पाच ते सहा दिवसांनी सगळे तपास आणि सगळ्या गोष्टी होत आहेत. आमच्या भगिनीला न्याय द्यावा आणि तिच्यावरती ज्यांनी अत्याचार केला त्यांना फाशीशिवाय दुसरी शिक्षा होऊच नये, ही आमची प्रमुख मागणी आहे. धन्यवाद.
या गोष्टीचं गांभीर्य ओळखून केंद्र सरकारने आणि स्थानिक सरकारने त्याच्यावरती योग्य ते पावलं, गुन्हे नोंदवून त्यांना कडकातली कडक शिक्षा कशी करता येईल आणि त्या गोष्टीचा कुठेतरी पुढे हे अंमल अंमलबजावणी करून आमच्या सगळ्या महिला भगिनींना आणि डॉक्टरांना कुठेतरी संरक्षण मिळावं, हीच आमची एक मागणी आहे.
बोल ना.
अ, याच्यात ॲड करायचा मुद्दा असा आहे की विशेषतः पश्चिम बंगालमध्ये ममता बॅनर्जी शासन जे चालू आहे, तर बांगलादेशमधून जे अ, त्यांच्या देशातले लोकांचं मायग्रेशन सुरू आहे, जवळपास दोन कोटी बांगलादेशी नागरिक यांनी पश्चिम बंगालमध्ये मायग्रेशन केलं आहे आणि अवैधरित्या त्यांचं आधार कार्ड बनवून त्यांना तिथं रहिवास दिला जातो आहे. तर त्याच्यामुळे भारतभरामध्ये पश्चिम बंगालमध्येच ही लॉ आणि ऑर्डरची परिस्थिती सर्वात जास्त खराब आहे. तर त्याच्यामुळे शासनाने त्याच्यावर योग्य ती कारवाई करावी. चलो.
मागे देखील आमच्या एका डॉक्टरांवर असाच हॉस्पिटलमध्ये जाऊन प्राणघातक हल्ला झाला होता. एक सिनियर डॉक्टरांवर या ठिकाणी हल्ला पाचोऱ्यात झाला होता. त्यासुद्धा आम्ही या ठिकाणी प्रशासनाकडे दखल घेण्याचा प्रयत्न केला होता, पण प्रशासनाने त्याबद्दल सुद्धा खूप प्रचंड दिरंगाई केलेला दिसून येत आहे.
यानंतर जर डॉक्टरांचे हल्ले होत राहिले तर पाचोरा डॉक्टर असोसिएशन मात्र यानंतर खूप मोठा संघर्ष आणि आंदोलन उभं करेल असं मी पाचोरा डॉक्टरांच्या वतीने या ठिकाणी सर्वांसंमतीने जाहीर करतो.
ह्याच्या पुढे जर आता हे जर न्याय मिळाला तर पुढे काय करणार ह्याच्या पुढे?
आम्ही यानंतर कडक आंदोलन या ठिकाणी करणार आहोत. या ठिकाणी आम्ही आज ओपीडी बंद ठेवली आहे. यानंतर देखील आम्ही ओपीडी आणि सेवा बंद ठेवू, रुग्णसेवा बंद ठेवू. पण याच्यामुळे जर जनतेची आणि रुग्णांची जर काही नुकसान झालं तर त्याला शासन जबाबदार राहील असं या ठिकाणी आम्ही नमूद करू इच्छितो.
आणि या बंदमध्ये आमची ॲकलॅब महाराष्ट्र पॅथॉलॉजी संघटना जी आहे पूर्ण महाराष्ट्राची, त्यांनी सुद्धा I am एला सपोर्ट म्हणून पूर्ण महाराष्ट्रभर आज बंदचा निर्णय घेतलेला आहे.
याच्यात मी
त्यासोबत आमची पाचोरा ॲकलॅब असोसिएशन सुद्धा सहभागी आहे बंदमध्ये.
बरं, तुम्ही बोलणार का?
त्याच्यात एक
आणि असे जर हल्ले होत राहिले तर असे हल्ले एकदम चिंताजनक आणि दयनीय आहे. म्हणजे प्रत्येक महिलेसाठी पण हे दयनीय आहे, फक्त लेडीज डॉक्टरसाठी नाही तर कोणत्याही महिलेला ह्या भारतामध्ये संरक्षण नाहीये. रस्त्याने रात्री महिला जात असेल तिलाही संरक्षण नसणार आणि असं रात्री मेडिकल कॉलेजमध्ये असं होत राहिलं तर कोणतीच लेडीज डॉक्टर लोकांना अवेलेबल होणार नाही भविष्यामध्ये. बस एवढं.
पाचोरा डॉक्टर असोसिएशनतर्फे आम्ही कोलकाताला जो रेप झालेला आहे त्यासाठी आम्ही पोलीस स्टेशनमध्ये निवेदन द्यायला आलेलो आहे. तर यासाठी शासनाने कठोर कारवाई, इथे फक्त डॉक्टरांचंच नाही तर एक महिला आणि एक नारी शक्ती काय असते त्यासाठी त्यांनी कठोर असा निर्णय घ्यायला हवा. जो आरोपी आहे त्याच्यावर फास्ट ट्रॅकनी हे करून त्याला भर चौकात फाशी दिली गेली हवी. कारण की कोणताही मनुष्य हा एक बाल बाल जी मुली मुलगी असते तिच्यापासून तर एक म्हातारी वृद्धापर्यंत रिस्पेक्ट करून त्याचा अनादर करून करायला नको हवा, तिचा रेप वगैरे नको व्हायला हवा, तर त्याला भर चौकात फाशी शिक्षा झाली पाहिजे. आमच्या पाचोरा डॉक्टर असोसिएशनच्या महिलातर्फे आम्ही पोलीस स्टेशनला निवेदन दिलं आहे. ते जे आहेत आरोपी त्यांना कठोर अशी ती कारवाई शासनाने, मोदी सरकारने घेतलीच हवी, त्याच्यावर कारवाई झालीच हवी.
बंधूंनी मुद्दा मांडला की फक्त लेडीज डॉक्टरला छत्तीस तास नाहीये, जेंट्सला सुद्धा छत्तीस तास आहे. तिथे लेडीज आणि जेंट्सचा प्रश्नच येत नाही. आणि हे शासन त्याच्यावर प्रत्येकाला जसं गव्हर्नमेंटमध्ये आठ तास ड्युटी आहेत, सोळा तास ड्युटी आहेत, चोवीस तास, इथे आम्हाला जे आमचे रेसिडेंट डॉक्टर्स आहेत त्यांना कुठे काहीच नाही आहे, नो प्रोटोकॉल. तो बॉस म्हणतो की नाही तुम्हाला ड्युटी करावीच लागेल आणि नाही तुम्ही केलं तर तुमचं करिअर माझ्या हातात आहे. हे आम्हाला शासनाला विनंती करायची आहे की शासनाने गव्हर्नमेंट आपले सगळे मेडिकल कॉलेजेस गव्हर्नमेंट असू द्या प्रायव्हेट असू द्या त्याच्यावर काहीतरी अंकुश लावून हे सगळा मा- प्रश्न मार्गी लावला पाहिजे.
आरोग्यदूत न्यूज पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.